विठ्ठल रुक्मिणी संस्थेचे मठाधिपती हरिभक्त पारायण सतीश महाराज उपकरण यांच्या वतीने आदिवासी शाळेतील विद्यार्थ्यांना जेवणाची पंगत व शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी नगराध्यक्ष राजूभैया जाधव, संदीप जाधव, गणेश बामदळे, रामेश्वर गोरे, दर्शन कांक्रिया, सुशील ढोले यांच्यासह विठ्ठल रुक्मिणी संस्थेचे भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्राथमिक व माध्यमिक आदिवासी निवासी आश्रमशाळा या ठिकाणी आपण गेल्या आठ दिवसापूर्वी या जागेचे मालक गणेश बामदळे व शरद बामदळे यांच्या वतीनं ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं होतं. त्याचे निमित्त होतं आदरणीय लोकनेते आमदार सुरेश धस यांच्या वाढ वाढदिवसानिमित्त आपण गेल्या रविवारी ब्लँकेटचं वाटप केलं गेलेलं होतं आणि त्याच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ह प सतीश महाराज हे हे होते. तर त्यांनी या त्या ठिकाणी शब्द दिला की पोरांना की एक दिवसाचं एक वेळेचं जेवण मी बाबाजी देणार आहे. तर त्याच्या संकल्प पूर्ती या ठिकाणी होत आहे. आदरणीय ह भ प सतीश महाराज उरणकर यांच्या वतीनं आजचं जे जेवण आहे ते सर्व विद्यार्थी व आम्ही आमच्यासारखे सर्व भाविकांना या ठिकाणी जेवणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि त्याच दिवशी बाबांनी दुसरा शब्द दिला की प्रत्येक विद्यार्थ्यांना मी एक वही आणि पेन वाटप करणार आहेत. आणि त्यानंतर आपल्या Patoda शहराचे नगराध्यक्ष राजभाई जाधव यांनी सुद्धा एक शब्द दिला की मी प्रत्येक विद्यार्थ्याला एक स्कूल बॅग देणार आहे. अशा अशा त्या राजभाईची स्कूल बॅग वाटप आणि आदरणीय बाबांचं जेवण आणि वही वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. तर यानिमित्त आता जवळपास विद्यार्थ्यांनी सगळं जेवण केलेलं आहे. सर्वप्रथम आदरणीय बाबांचा सत्कार शाळेच्या वतीने.